शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी आणि सुकळी येथील ग्रामस्थ अहिल्यानगर इथे एस पी कार्यालयाला एक निवेदन देण्यासाठी आले होते. त्यांनी एक निवेदन देऊन M V W Maharashtra voice web न्यूजवरती काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आपण ते जाणून घेऊया, बघूया काय म्हणतात.
काकासाहेब अर्जुन भाकरे. मी आत्ता अ, अहिल्यानगर या ठिकाणी एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. म, शेअर मार्केटच्या गुन्ह्यातील माझे काही आरोपी अद्याप पकडलेले नाहीत, त्यामुळं मी अहिल्यानगर येथे अ, एवढ्या लोकांना घेऊन आमरण उपोषण तेरा पाच दोन हजार पंचवीसला अहिल्यानगर येथे उपोषण करणार आहे.
तेरा तेरा माझे
तरी मला एस पी साहेबांनी अ,
दहा दिवसात
दहा दिवसाच्या आत मला अ, आरोपी हजर करावा अशी माझी त्यांना विनंती.
आरोपी हजर सर्जेराव विठ्ठल काळे, राहणार सुकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. हे शेअर मार्केटवाल्यांनी आम्ही जमीन विकून पैसे आमचे नेलेले आहेत. आमचे लग्न हे कार्य हे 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 पैसे नेल्यामुळं आम्हाला काहीच रा आवक राहिली नाही आहे.
दहा दिवसाच्या
दहा दिवसाच्या आत जर याला एस पी साहेबांनी जर अं, हे टाकलं, आरोपी हजर नाही केले तर आम्ही तेरा तारखेला आमरण उपोषण करणार.
तेरा तारीख.
राहणार सुकळी, हे तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
आमचं दहा महिने झाले कंप्लेंट एफ आर करून आरोपी यांनी अजून हजर केले नाही शेवगाव पोलीस स्टेशननी. दहा दिवसाच्या आत जर आरोपी नाही हजर झाले तर आम्ही आमरण उपोषण करणार आहे.
कॅमेरामन विजय लेंडाल सर सह Sukhdev Gaikwad, M U W news, Ahilyanagar, Shevgaon.